तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे पण चॅनलला जास्त व्ह्यूज येत नाही का, किंवा मग तुमची व्हिडिओ व्हायरल होत नाही का? तर हे का होतं आहे तुम्ही सांगू शकता का? कारण तुमचा यूट्यूबचा जो थंबनेल आहे तो अट्रॅक्टिव्ह नसतोय. लोक आपल्या व्हिडिओला तेव्हाच क्लिक करताय जेव्हा त्यांना वाटतं की या थंबनेलवरून आयडिया येते की या व्हिडिओमध्ये नक्कीच काहीतरी असेल. तर थंबनेल क्रिएट करताना आपल्याला एक आकर्षक आणि I catching करायला हवा. तर नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे तुमच्यासोबत YouTube Thumbnail creation. तर मोबाईलमधून आपण तुमच्या व्हिडिओसाठी I catching thumbnails कसे क्रिएट करतो करणार आहोत ते बघणार आहोत. मोबाईलमध्ये YouTube Thumbnail create करण्यासाठी जो ॲप आपण यूज करणार आहोत त्याचं नाव आहे Canva app. Canva app तुम्हाला प्ले स्टोअरवरून मिळून जाईल. ठीक आहे, canva ॲपमध्ये गेल्यानंतर इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. इथे जो प्लस आयकॉन दिसतोय बॉटमला तिथे क्लिक करून तुम्ही क्रिएट अ न्यू डिझाईन करू शकता. तुम्हाला जे काही बनवायचं आहे. इथे मी सर्च करते YouTube Thumbnail. ठीक आहे, मला YouTube Thumbnail बनवायचा आहे. त्या साईजचा canva आपल्याला ऑटोमॅटिक त्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, YouTube Thumbnail search करते मी. ओके, हा फर्स्ट ऑप्शन जो दिसतोय आपल्याला one two eight zero into seven two zero ready to use Canva आपल्याला दिलेला आहे त्यांनी. स्क्रीन जी काय आहे त्यावर सिम्पली आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक आपली एडिटिंगची स्क्रीन ओपन होईल या प्रकारची. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एकच मिनिट. ओके, तर यामध्ये आता हा जो व्हाईट स्पेस दिसतोय तुम्हाला तिथे तुमची डिझाईन क्रिएट करायची आहे, YouTube Thumbnail create करायचा आहे. ओके, तर यामध्ये मी बेसिकली काही ऑप्शन्स सांगते. खाली बॉटमला तुम्हाला काही ऑप्शन्स दिसत असतील, त्यामध्ये इलेमेंट्स ऑप्शन आहे, सेकंड ऑप्शन आहे इलेमेंट्स. त्यावर क्लिक करून तुम्हाला हवा ते मटेरियल तुम्ही सर्च करू शकता. समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला डार्क बॅकग्राऊंड हवा आहे. ओके, डार्क बॅकग्राऊंड जर सर्च कराल तर या रिलेटेड काही फोटोज तुम्हाला ओपन होणार आहेत ज्यांचा यूज तुम्ही तुमच्या थंबनेलमध्ये करू शकताय. फॉर एक्झाम्पल मी समजा हा इमेज सिलेक्ट करते तर तो अशा प्रकारे तुमच्या पेजवर येणार आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल की मॅम आमच्याकडे Canvaचं प्रो व्हर्जन नाही आहे तर आम्ही YouTube Thumbnail त्यामध्ये फ्रीमध्ये बनवू शकतो का? तर हो, तुम्ही बनवू शकता. इलेमेंट्समध्ये जे तुम्हाला फ्रीचे इलेमेंट्स आहेत ते यूज करा. जसं की बघा हे जे ई डी यू लिहिलेले आहेत ते प्रोचे आहेत, पण त्याखाली जे लिहिलेले नाही आहेत, ओके, ज्यावर काही लिहिलेलं नाही आहे ते तुम्ही सिम्बॉल्स जे आहे ते यूज करू शकता फ्रीमध्ये सिम्पली. आता आपण फ्रीचाच यूज करूया एखादा. ठीक आहे, हा फ्रीवाला एक मी घेते, हा फर्स्ट घेतलेला डिलीट करते. ओके, हा जो घेतलेला आहे त्यावर वरती तीन डॉट दिसतात सर्वांना डिलीटच्या बाजूला, त्यावर क्लिक करून तुम्ही सेट इमेज ॲज बॅकग्राऊंड करू शकता अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर आपल्याला टेक्स्ट ऑप्शन आहे, ॲड अ टेक्स्ट बॉक्स करून तुम्ही हवा असलेला टेक्स्ट ॲड करू शकता. तुमच्या थंबनेलसाठी जो काही टेक्स्ट लागणार आहे तो तुम्ही ॲड करू शकता. आता फॉर एक्झाम्पल मी टेक्स्ट घेते आणि इथे लिहिते how to create YouTube thumbnail. Okay, simple me basic आता टेक्स्ट तुम्हाला ॲड करून दाखवते. तुम्हाला जो हवा तो तुम्ही टेक्स्ट ॲड करू शकता. ठीक आहे, आता यावर बघा मेन कलर कॉम्बिनेशन सांगते तुम्हाला, अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी काही टिप्स देत आहे आणि अशाच काही भरपूर साऱ्या टिप्स मी ज्या डिझाईन रिलेटेड आहे त्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. ठीक आहे, आता इथे डार्क बॅकग्राऊंड आहे तर त्यावर आपल्याला लाईट बॅकग्राऊंड यूज करायचे. ठीक आहे, टेक्स्टला सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर खाली बघा कलर ऑप्शन दिसतो, इथून तुम्ही कलर चेंज करू शकता. आता डार्क बॅकग्राऊंडवर आपल्याला लाईट कलर यूज करायचे ज्याने आपला थंबनेल अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. आपण नंतर यामध्ये चेंजेस करू शकतो ज्याप्रमाणे डिझाईन चेंज होईल. ओके, आता याला आपण फॉर्मॅटिंगमध्ये जाऊन अप्पर केस समजा करून घेऊया. सगळे टेक्स्ट आपल्याला अप्पर केसमध्ये हवे. ठीक आहे, फोंटमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्याचा फोंट नेम जो काही आहे, फोंट स्टाईल ती चेंज करू शकता. जर तुम्हाला दुसरा फोंट हवा असेल तर त्यानुसार तुम्ही फोंट स्टाईल चेंज करू शकता. ओके, त्यानंतर इथे हा जो बॉक्स आहे तो तुम्ही असा कमी जास्त करून त्याला असं ऍडजस्ट करू शकता. आता then इथे साईडला तुम्हाला एक अट्रॅक्टिव्ह फोटो ऍड करायचा आहे. इलेमेंट्समध्ये जर तुम्ही सर्च करताय, ठीक आहे, पॉइंटिंग फिंगर, ओके, जे तुम्ही सर्च कराल ते तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाईल. गर्ल पॉइंटिंग, गर्ल हवी आपल्याला. ओके, बघा अशा प्रकारचे काही इमेजेस तुम्हाला मिळणार आहेत जे तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, यामध्ये फ्रीचे इमेजेस आहेत काही, हे बघा आता हा फ्रीचा आहे, समजा मी एक्झाम्पलसाठी घेते हा. ठीक आहे, आता यामध्ये बघा हा जो नको असलेला पोर्शन आहे मी क्रॉप करते साईडने. आता याचा आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे. तर जर तुमच्याकडे प्रो प्रो व्हर्जन नसेल तर तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह नाही करू शकणार canva. तर तुम्हाला त्यासाठी काय करायचंय ते पण सांगते. एखादा गुगलवरून इमेज डाउनलोड करायचा आहे आणि गुगल क्रोमवर जायचं आहे. ठीक आहे, गुगल क्रोमवर जायचं आहे आपला आणि रिमूव्ह बॅकग्राऊंड म्हणून साईड आहे, वेबसाईट आहे. ठीक आहे, एखादा आपण गर्ल पॉइंटिंग गर्ल इमेज घेते. ठीक आहे, जर ज्यांच्याकडे प्रो नसेल त्यांच्यासाठी आपण हा ऑप्शन घेत आहोत. ओके, आता समजा हा घेतला आपण, डाउनलोड केला.
ठीक आहे, गुगलला सिम्पली सर्च करायचं आहे आपल्याला remove background. Okay, remove B G असं सर्च करा फक्त. ही फर्स्ट वेबसाईट दिसेल तुम्हाला, रिमूव्ह बॅकग्राऊंड. सिम्पली त्यावर तुम्हाला फक्त असं क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे अपलोड करायचं आहे इमेज आणि आपला बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अपलोड इमेज करून जो काही तुमचा स्वतःचा जरी फोटो असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही करू शकताय. फक्त फोटो काढताना काही टिप्स देते. ब्लॅ मागे प्लेन बॅकग्राऊंड असलेल्या ठिकाणी फोटो काढा, म्हणजे बॅकग्राऊंड पूर्णपणे रिमूव्ह होतो प्लेन असला की. आणि जर रिॲक्शन म्हणाल तर थोडेसे असे शॉकिंग किंवा मग असं फिंगर्स केलेले या टाईपचं असे वेगवेगळे तुम्ही थंबनेलसाठी वापरू शकता. तुम्ही थंबनेल जेवढा अट्रॅक्टिव्ह कराल तेवढी तुमची व्हिडिओ व्हायरल होण्याचे चान्सेस वाढतात. लोक आपली व्हिडिओ बघत नाहीत, आपला थंबनेल्स बघतायत. व्हिडिओला क्लिक करायचं की नाही ते त्यावरून ठरवतायत. ठीक आहे, त्यानुसार आता ही आपण डाउनलोड करून घ्यायची आहे. ओके, डाउनलोडवर क्लिक करते. प्रिव्ह्यू डाउनलोड करू शकतात फ्रीवाला. ओके, डाउनलोड झालाय. आता पुन्हा इकडे canva जाते. Wait a minute. Okay, आता हा जो मी इमेज घेतला होता तो डिलीट करते. ठीक आहे, आपल्याकडे समजा canva प्रो नाहीये तुमच्याकडे, फ्री मधला आपण बघतोय त्यासाठी. आता इथे जायचंय आपल्याला अपलोड्स ऑप्शन मध्ये. कुठे जायचंय? अपलोड्स. त्यामध्ये अपलोड फाईलवर क्लिक करून डिव्हायसेसवर क्लिक करायचंय. ठीक आहे, डिव्हायसेसवर क्लिक केल्यानंतर हा फोटो आपण असा इथे घेऊ शकणार आहे या प्रकारे. ठीक आहे, आता याचं जे काय आहे चेहरा फेस ह्या साईडला झालाय तर त्याला काय करू शकतो आपण, फ्लिप करू शकतो. ठीक आहे, फ्लिप हॉरिझॉन्टल या प्रकारे. ठीक आहे, झाला आपला सेट इमेज. या प्रकारे जर तुम्हाला तुमचा स्वतःचा फोटो ऍड करायचा असेल तर तो पण करू शकता. फॉर एक्झाम्पल हा फोटो आहे. ओके, यामध्ये आपल्याला बॅकग्राऊंड जर तुमच्याकडे प्रो असेल तर सिम्पली फक्त बीजी रिमूव्हरवर क्लिक करायचंय, बॅकग्राऊंड रिमूव्ह होऊन जाईल त्याचा. ओके, जर तुमच्याकडे canva प्रो नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे गुगलला जाऊन तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. ठीक आहे, आता यामध्ये थोडासा अट्रॅक्टिव्हनेस आणण्यासाठी आपण अजून काय करू शकतो तर इथे एलिमेंट्स मधून काही शेप्स यूज करू शकतो. ठीक आहे, आता हा फोल्डर मी हे करते, कट करते आणि माझा एक YouTube Thumbnailचा फोल्डर आहे तो ओपन करते. ठीक आहे, वेट अ मिनिट.
ठीक आहे, हा बघा थोडेसे तुम्हाला डिझाईन्स काही दाखवते मी, कशा प्रकारचे YouTube Thumbnail आपण बनवू शकतो. बघा माझे काही प्रिव्हियस डिझाईन्स आहेत ज्या मी यामध्येच बनवलेल्या आहेत. ठीक आहे, आता टेक्स्ट हायलाइट करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर अशा प्रकारचे शेप्स ॲड करू शकतो. ठीक आहे, काही शेप्स ॲड करूया आपण. ठीक आहे, ब्लँक पेज घेतला मी एक. जर तुम्हाला काही शेप्स ॲड करायचे आहेत तर एलिमेंट्समध्ये शेप सर्च करा. ठीक आहे, काय सर्च कराल, शेप. तर इथे बघा भरपूर सारे शेप्स तुम्हाला बघायला मिळतील या प्रकारचे, जो हवा तो तुम्ही घेऊ शकतात. ग्राफिक्समध्ये पण काही शेप्स आहेत, बघू शकताय, जो हवा तो शेप तुम्ही यूज करू शकताय. ठीक आहे, समजा हा शेप हवाय, सिम्पली त्यावर क्लिक करा, इथे तुम्ही ॲड करून जो टेक्स्ट हवाय तो घेऊ शकता. ठीक आहे, how to create, त्यानंतर त्याचा कलर चेंज करूया आपण अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला गुगलवर जाण्याची गरज पडत नाही, मोबाईलमध्ये तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकतात. एलिमेंट्समध्ये फक्त सर्च करायचंय तुम्हाला हवं असलेलं. समजा तुम्ही गर्ल सर्च करताय, सिम्पली फक्त गर्ल, तर गर्लचे इमेजेस येतील. ओके, या पद्धतीच्या काही ग्राफिक्स मिळतील, फोटोज मिळतील, ज्या तुम्ही YouTube Thumbnail ॲड करू शकता. तुम्हाला स्वतःचा फोटो ॲड करायचा आहे तर अपलोड्समध्ये जाऊन तुम्ही स्वतःचा फोटो ॲड करू शकता. ठीक आहे, बॅकग्राऊंड रिमूव्ह ऑलरेडी करून घ्या, तिकडून रिमूव्ह बॅकग्राऊंड करून आणि इथून अपलोडमधून ॲड करून छान छान थंबनेल बनवू शकता. आता एक अजून दुसरी मॅजिक आयडिया सांगते, यामध्ये फक्त दोन मिनिटात तुम्ही थंबनेल बनवू शकता. ओके, ती आयडिया यूज करून जी मी आता सांगत आहे. सिम्पली तुम्हाला YouTube Thumbnail मध्ये जायचं आहे. ठीक आहे, पुन्हा मी होम स्क्रीनवर येते. ओके, होम स्क्रीनवर आल्यानंतर क्रिएट डिझाईन करते. सिंपल बघा, दोन मिनिटात मी डिझाईन बनवणार आहे YouTube Thumbnail. ठीक आहे, YouTube Thumbnail folder घेते. ठीक आहे, ओपन झाल्यानंतर आता आपल्याला दोन मिनिटात डायरेक्ट डिझाईन रेडी डिझाईन बनवायची आहे. ठीक आहे, रेडी डिझाईन यूज करायची, यामध्ये रेडी डिझाईन्स पण असतात. ठीक आहे, या पद्धतीचा ब्लँक पेज येईल तुम्हाला. सिम्पली काय करायचंय तुम्हाला डिझाईन्समध्ये जायचंय. काय करायचंय, डिझाईन्समध्ये. आता इथे वरती येते use four word to describe. आता इथे समजा तुम्ही टाईप करताय शेअर मार्केट. ओके, तुमचा जर शेअर मार्केट रिलेटेड व्हिडिओ असेल तर बघा तुम्हाला ready to use direct template files मिळणार आहेत ज्या तुम्ही दोन मिनिटात एडिट करू शकणार आहेत. ठीक आहे, सिम्पली फक्त बघा हा थंबनेल घेतला मी. ओके, तुम्हाला जो काही टेक्स्ट आहे तो तुम्ही इथून एडिट करू शकता. ठीक आहे, स्टॉक मार्केट अनालिसिस आहे तर स्टॉक मार्केट टिप्स. ओके, या पद्धतीने तुम्ही टेक्स्ट चेंज करू शकता. त्यानंतर जर हा फोटो नको असेल, ठीक आहे, हा फोटो नको असेल डिलीट करू शकतात आणि तुम्हाला हवा असलेला दुसरा फोटो ऍड करू शकतात. सध्या मी आता या मुलीचाच फोटो घेते. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला हवा असेल तो मोबाईल मधला फोटो तुम्ही यूज करू शकतात. याला फ्लिप करू शकताय. ठीक आहे, या पद्धतीने. ओके, किंवा मग दुसरा फोटो हवाय तर एलिमेंट्समध्ये शॉकिंग बॉय सर्च करते. ठीक आहे, शॉकिंग बॉय सर्च करते तर अशा पद्धतीचे काही इमेजेस तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करते. बॅकग्राऊंड रिमूव्ह करून त्याला फ्लिप करते. ओके, आणि अशा पद्धतीने इथे असा सेट करूया. ओके, त्याची पोझिशन बॅक टाक बॅकवर्ड टाकते. ठीक आहे, हा जो शेअर मार्केटचा आयकॉन आहे तो पण मागे टाकूया आपण. ठीक आहे, बघू शकताय दोन मिनिटात आपण एडिट केलाय. अजून एक एडिट करून दाखवते. ठीक आहे, एक नेक्स्ट पेज घेते. ठीक आहे, कलर व्हाईट येईल आपला जेव्हा फर्स्ट टाइम आपण घेऊ. डिझाईन्समध्ये समजा आपण डेली vlogs टाकतोय, डेली vlogs, तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला रेडी टू यूज डिझाईन बघायला मिळतील. ओके, ब्युटी रिलेटेड तुमचा चॅनल असेल तर ब्युटी सर्च करा. ठीक आहे, या पद्धतीचे बघा अशा पद्धतीने तुम्ही रेडीमेड थंबनेल यूज करू शकता. फोटो नको असेल तर डिलीट करून, ठीक आहे, डिलीट इमेज, आणि इथे दुसरा फोटो समजा तुमचा स्वतःच्या ब्राईड असतील तर त्यांचा पण टाकू शकतात. ब्राईड सर्च करते. ओके, ब्राईड फोटोज.
सिम्पली त्याच्यावर घेऊन जायचा इमेज असा फ्रेमवर या पद्धतीने. ठीक आहे. त्यानंतर जर बिझनेस रिलेटेड असेल काही, ठीक आहे, बिझनेस रिलेटेड या पद्धतीने, या पद्धतीने तुमची काही चॅनल असेल, grow your business, make more money, तर तुम्हाला रेडी टू यूज डिझाईन बनाय बघायला मिळतात आणि याचा काही कॉपीराईट येत नाही. सिम्पली तुम्हाला इथून डाउनलोड करायचा. आता डाउनलोड कसा करायचा आहे ते पण सांगते, कुणी सांगणार नाही तुम्हाला एवढं डीपमध्ये. वरती हा जो अप ॲरो दिसतोय तिथे क्लिक करून डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर जे पी जी सिलेक्ट करायचं आहे आणि जो पेज तुम्हाला सेव्ह करायचा आहे, समजा मला पेज नंबर थ्री सेव्ह करायचा आहे लास्टला जो आपण केला, ठीक आहे, डन करते आणि डाउनलोड करते. बघा डाउनलोड झाल्यानंतर तो ऑटोमॅटिकली तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये सेव्ह होतोय. ठीक आहे, अशा पद्धतीने दाखवते तुम्हाला कसा होतोय. सिम्पली मी आता मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाते. बघा, बघू शकताय आपल्या मोबाईलमध्ये आणि एकदम एच डी लेवलचा फोटो तो YouTube Thumbnail सेव्ह झालेला आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, keep supporting.